त्या बैठकीला लोक जातात, काय मिळतं त्या बैठकीतून? बैठकी माहिती आहेत का तुम्हाला? सध्या लोकांच्या डोक्यामध्ये विष कालवण्याचा कारखाना त्या बैठकांना म्हणतात. रामदासी बैठका. आज देश कुठं प्रगती करतोय आणि आमची लोक कुठल्या कर्मकांडात भूतांडात अडकून बसतायत. बरं, खोट्या इतिहासाच्या जीवावर हे असले बैठका चालवतात आणि याच्यावर सगळी लोक अनभिज्ञ नाहीत. किती लोकांनी प्रगती केली जे बैठकीला जातात ते? उलट त्या लोकांना विचारा, तुम्हाला दुसऱ्या देवाची पूजा करायची तरी परवानगी आहे का? देवारात तरी ठेवायची परवानगी आहे का? बैठकीला जाणाऱ्या लोकांच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असलेला फोटो कधी लावला जातो का? विचारा, काय सांगतात त्या बैठकांमध्ये. मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. सांस्कृतिक दहशतवाद कसा मेंदूत पेरला जातो या बैठकाला जाणाऱ्या लोकांच्या ह्याच्यातून बघा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, शिवाजी महाराजांचा आणि रामदासाचा फोटो एकत्र लावतात, अत्यंत चुकीचं आहे. रामदासाचा आणि शिवाजी महाराजांचा कधीही भेटीचा प्रसंग आलेला नाही, झालेला नाही, तसा ऐतिहासिक पुरावा सुद्धा नाही. मग हे का खोटा फोटो सर्क्युलेट करून आज नुसतं कोकणात याचं जाळं होतं, आता पश्चिम महाराष्ट्रात झालंय. पुणे मुंबईच्या लोकांना या किंवा ठाण्याच्या या रामदासी बैठकांमुळे वेड लागलंय आणि सगळा माल लोकांकडून वसूल केला जातो. हे कधी थांबणार आहे? किती दिवस हे चालू राहणार आहे? आमची लोक खरा इतिहास आयुष्यात प्रयत्न करायचे असतात. अहो, वेडी झालीत काही लोक, वैफल्यग्रस्त झाली, काही सुद्धा यांच्या जवळ राहिलं नाही. माझं म्हणून म्हणणं आहे की या बैठकीमधून काय मिळतं? बैठका म्हणजे नुसतं थोतांड आहे, फक्त मूर्खात काढायचा कार्यक्रम आहे. जे बैठक चालवतात त्यांचं एक फार मोठं रॅकेट आहे. हजारो कोटीचे मालक ते झाले, तुमचं काय? फक्त तुम्ही एकत्र येताय तुमच्या संघटनाच्या जोरावर, संघटन मजबूत झाल्यामुळं राजकीय पुढारी फायदा करून घेतात, तुमच्या पुढं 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 करतात. तुमचा स्वार्थ त्याच्यामध्ये फक्त सुखाचा समाधानाचा असला, आई वडिलांच्या पाया पडा ना, आई वडिलांना सांभाळा.
ज्येष्ठांचा सन्मान करा, गरज नाही तुम्हाला. लहान मुलांचं काय? या बैठकीमध्ये आता लहान मुलांच्या मेंदूवर पण आघात केला जातोय. लहान लहान पोरांचे वर्ग भरवले जात आहेत. आई वडील पागल झालेतच, पण मुलांना सुद्धा पागल करतायत. मला बऱ्याच लोकांचे फोन आले किंवा आम्ही चर्चा करत असतो. तुम्हाला कुठं जर वैचारिकदृष्ट्या चांगलं मिळालं तर नक्की घ्या, पण जिथं तुमच्या मुलांची, बायका लेकरांची मेंदू गुलाम करून टाकत असतील तर ही बैठका म्हणजे मेंदू गुलाम करण्याच्या फॅक्टरी आहेत, लक्षात ठेवा. त्यापासून दूर राहिलं पाहिजे. लोकांना सगळं चांगलं वाईट कळतंय, मग हे त्यांना वाईट का दिसत नाही? मी जसं मगाशी म्हटलं की बैठकांना जाऊन अशी कोणी फार मोठी प्रगती केली असं कोणी आहे का? आज वेगळी वेगळी रॅकेट चालवली जात आहेत, महिलांना भूलतापांना बळी पाडलं जात आहे, पुरुषांचं महिलांवर लक्ष नाहीये, मुलींवर लक्ष नाहीये. समाजामध्ये कशा पद्धतीची वागणूक मिळते आणि वागलं जातंय हे सगळं आपल्या नजरेसमोर असताना सुद्धा तुमच्या नजरेसमोर अजून एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो. आसाराम बापू नावाचा सुद्धा एक महाराज होता, राम रहीम नावाचा सुद्धा होता. तुम्ही कधी OTT वर आश्रम नावाची तुम्ही जर ती फिल्म पाहिली असेल, त्याचे 2-3 टप्पे आलेले आहेत पार्ट, बघा कशा पद्धतीनं गोंधळ सुरू आहे. मी याच माध्यमातून आपल्यासमोर तेच सांगायला आलोय. मित्रांनो, सर्वप्रथम अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलोय. मी कुणावर टीका करणार नाही, मी कुणाचं नाव सुद्धा घेणार नाही. मला लोकांची काळजी वाटते आणि ज्यांचं खरं शोषण होतंय, लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबावर आघात झाल्यानंतर, नुकसान झाल्यानंतर तुमचे डोळे उघडतील, तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल. लोकांना जागृत करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तर पाहाच, पण जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, बेल आयकॉन प्रेस करा. काय दाखवलं त्या आश्रममध्ये? ज्या पद्धतीनं चांगल्या चांगल्या महिलांना हेरलं जातं, नंतर त्यांचं शोषण केलं जातं, विरोधात गेल्या तर त्यांना कसं संपवलं जातं, त्यांच्या परिवाराला कसं डिस्टर्ब केलं जातं. जरी काल्पनिक चित्रातून त्यांनी मांडलेलं असलं तरी ते खोटं अजिबात नाही.
संत महंत वगैरे सांगून परमपूज्य म्हणायचे ते आसाराम बापूला. बलात्काराचा गुन्हा ज्यावेळेस त्याच्यावर झाला, आतमध्ये जावं लागलं. किती वर्ष सडला तो आतमध्ये. जामिनावर जरी आत्ता बाहेर असला तरी त्याच्यावर बलात्कारी हा एक शिक्का आहे, लक्षात ठेवा. शील फार महत्वाचं आहे, चारित्र्य फार महत्वाचं आहे. शोषण आणि घाणेरड्या वृत्तीनं काही गोष्टी केल्या जातात. मला एवढंच म्हणायचं की सावध राहिलं पाहिजे. आणि तुमच्या वेगळ्या वेगळ्या कर्मकांडामुळं, थोतांडामुळं तुम्ही चांगल्याला सोडून देता आणि वाईट लोकांच्या संगतीमध्ये लागता. यासाठी मी हा व्हिडिओ बनवलाय. कोण करणार आहे तो, कोण तुम्हाला सांगणार आहे? तुम्ही कुणाचं ऐकत सुद्धा नाही. नवरा सांगेल म्हणलं तर तुम्ही त्यालाही घेऊन जाता. नवरा जात असेल, नवऱ्याला समजून सांगायला महिला असतात, बायको असते, ती सुद्धा जाते. पोरांना सुद्धा तुम्ही त्याच्यात गुरफटून टाकले. तुम्ही सुधारणार कसे? बरं, तिथं काय इतिहासाचं काय पारायण असतं का? मुळात शिवाजी महाराजांचा रामदासांचा फोटोच मुळात वादग्रस्त, तो चुकीचा दाखवला जातो. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास नाहीत, लक्षात ठेवा. शिवाजी महाराज स्वयंभू आहेत. त्यांच्या आईने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना घडवलंय. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचे त्यांच्यावर संस्कार आहेत, लक्षात घ्या. स्वराज्याचं स्वप्न आई वडिलांनी दाखवलं म्हणून महाराज मोठे झाले. कुठला गुरु बिरू करायची गरज पडली नाही शिवाजी महाराजांना. गुरु केल्याशिवाय तुम्ही मोठे होत नाही हे ह्यांना याच्यातून सांगायचं, म्हणून हे कुभांड रचतात. जागे व्हा, एवढंच मला म्हणायचं. आणि लहान पोरांना वाचवा. कोकणामध्ये या बैठकांचं फार मोठं पीक होतं. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राकडे आलं आणि पलीकडे मुंबईपर्यंत गेलं. आता पूर्ण महाराष्ट्र ह्यांनी पादाक्रांत केलंय. सगळ्या लोकांना मूर्खात काढलं जातंय. लोक मूर्खात निघतायत, जथ्थेचे जथ्थे, टोळ्याचे टोळ्या जात आहेत. आणि हे लोक तुम्हाला फक्त लुटतायत, शोषण करतायत. मी जसं मागाशी काही शब्द स्पर्श केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तुम्ही लावताय ना, मग राज्याभिषेकाला काय विरोध लावता घरात? म्हणे तुमच्या घरात वाद होतील. अरे कोण सांगतो हा? आमचा राजा हा छत्रपती झाला, शिवाजी महाराज छत्रपती झाले त्या राज्याभिषेक दिनाच्या दिवशी 6 जूनला. तुम्ही त्याला अपशकून म्हणता, घरात भांडणं होते म्हणता. हे कोण सांगतंय? कोणाच्या डोक्यातली विकृती आहे? फक्त ती मला सापडावी, आम्ही शोधतोय. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमची श्रद्धा नक्कीच असली पाहिजे, पण अंधश्रद्धेच्या आडून तुम्ही श्रद्धेचं जर विनाकारण काही करत असाल तर सावध व्हा. अरे तुमचं कुलदैवतापासून तुमचे किती धार्मिक स्थळ आहेत. बैठकीला जाणाऱ्याला एकाच्या तरी घरात देवारा तरी असतो का? काय तुम्ही Shri sadsya कसले? दुसऱ्या देवांना एंट्री सुद्धा नाही. काय गप्पा हाणता? यांच्यापासून समाजाचं काय भलं होईल की नाही माहित नाही, कुटुंबाचा मात्र सत्यानाश होणार आहे. त्या लोकांचं प्रबोधन करणं अपेक्षित आहे, म्हणून मी आपल्या समोर बोलतोय. मित्रांनो, मला या बैठकीच्या विषयावर, ज्या रामदास बैठकी चालतात, मला बोल असं का वाटलं? बरीच भोळीवाडी जनता, ही भोळी बाबडी माणसं भोलथापांना बळी पाडून कामधंदा सोडून एक दिवस घालवतात, पैसे घालवतात, सगळं त्यांच्याकडून घ्यायचं. कोकणात त्यांनी हजारो कोटीचे मालक झाले, तुमचं काय? तुमचं काही चांगलं दिसू द्या, यांच्यातली काही लोक लगेच ते मिळवतात, ताबे मारतात त्याच्यावर, म्हणजे तुमच्याकडून बरोबर काढून घेतात. तुम्ही सुद्धा ते त्याग म्हणून देत ही असाल. कधी एकदा विचार केलाय का त्याचं काय वापर होत असेल? आणि अजून सगळ्यात महत्वाचं, ज्या महाराष्ट्रात तुम्ही राहताय, कर्तृत्वान इतिहास आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे, तिथं हे त्यांच्या विचारांच्या पक्षांसाठी, राजकीय पुढाऱ्यांसाठी तुमचा वापर होतो, बळी देतो किंवा तुमचं मत त्यांना वापरलं जातं. कळतंय का नाही हे तुम्हाला? हे मी सांगण्यासाठी आलोय. बरं, शेवटी तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही काय चांगलं आणि काय वाईट तुम्हाला कळतच आहे, तुम्ही योग्य निर्णय सुद्धा घ्याल, पण असल्या थोतांडापासून सावध राहावं एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. बैठक किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मूर्खात काढायचा कारखाना आहे, हे ध्यानात घ्यावं. बाकी धन्यवाद. जय शिवराय. व्हिडिओ जर कळला, लक्षात आला तर इतरांना पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा, वाटलंच जमलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑन ठेवा. धन्यवाद.